जिल्हा परिषद, पंचायत समितीचे अध्यक्ष, आढावा समिती, अशा चांगल्या चांगल्या समित्यावर, चांगल्या चांगल्या पदावर मी बसवलो साहेब. मी जातीपातीचा भेदभाव केलो नाही. मराठा समाज असेल, या समाजाच्याही सर्व लोकांना पदावर बसवण्याचा मी प्रयत्न केलो. बेलदार समाज राहतो साहेब आमच्या मतदारसंघात, त्यांनाही चांगल्या पद्धतीनं प्रतिनिधित्व द्यायचं मी प्रयत्न केलो. वंजारी समाज राहतो आमच्या मतदारसंघात, वंजारी समाजाच्याही दिनकर दहिफळे बँकेचं चेअरमॅन केलो. याच्या अगोदर बांधकाम सभापती केलो साहेब. बंजारा समाज बी आमच्या मतदारसंघात भरपूर आहे. प्रकाश गब्बा, आमचा प्रकाश गब्बा आता तालुका अध्यक्ष आहे, त्याला जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष केलो. समाधान जाधवला जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष केलो. आमचे अश्विनी शेडमाके, अश्विनी भाऊराव शेडमाके, ओपन महिला पंचायत समितीचं अध्यक्षपद निघालं होतं. मी त्या आदिवासी बाईला, MA शिकलेली होती, ओपन मधून त्याला पंचायत समितीचे अध्यक्ष केलो. हे उदाहरण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बी किंचितच भेटेल. मी जात पात बघितलो नाही. धनगर समाज असेल, धनगर समाजाच्या मुलांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मी किनवट तालुक्याचे अध्यक्ष केलो आणि कृषी उत्पन्न बाजार समितीवर डायरेक्टर केलो. मी आपल्या भागात राहणारा मथुरा समाज, मथुरा समाजाच्या युवकाला महाराष्ट्र राज्याच्या युवकाचं सचिव केलो आणि कृषी उत्पन्न बाजार समितीवर बसवण्याचा मी प्रयत्न केलो. मी सांगत घेतलो तर प्रत्येक समाजाला न्याय द्यायचा मी प्रयत्न केलो. त्यामध्ये मुन्नूरवारलू समाज असेल, त्यामध्ये महादेव कोळी समाज असेल. म्हणजे माझं सांगायचं तात्पर्य अमोल कोल्हे साहेब, की सर्व समाजाला घेऊन मी चालतो. तुमचं हवं मी या पद्धतीनं मी चालतो.
मी माझ्या कार्यकाळात केव्हाही घराणाशाही केलो नाही. माझ्या मुलाला केव्हाही जिल्हा परिषदवर बसवलो नाही. मी तुमच्या लोकांना बसवलो, तुमच्यासाठी करतो, सर्वांना घेऊन चालतो मी. आणि
ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आज ज्यांची जयंती आहे आणि संपूर्ण आदिवासी समाज ज्यांना आपला नेता आदर मानतो, असे बिरसा मुंडा. तुम्ही जेव्हा भावूक झाले, तर इथच्या लोकांच्या माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं, माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. हे इथं बसले होते, आता गेले का दुपट्टेवाले? हा, त्यांच्याही डोळ्यात पाणी, लय लोकांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. अख्खं आयुष्य जरी लोकांसाठी झिजवलं तरी असे जीवाले जीव लावणारे लोक भेटणार नाही. याचा अर्थ असा आहे का 23 तारखेला आपली विजयाची तुतारी वाजणार.
आपण जेलमध्ये जाऊन आलोय, आपण कधी कशाला घाबरणारी माणसं नाहीत. अनेक गोष्टी आहेत. आता मी तुम्हाला सांगतो, मी जय श्रीरामची घोषणा काऊन दिली सांगतो आता. भारतीय जनता पार्टीवाल्यांनो, किनवट माहूर तालुक्याच्या RSS वाल्यांनो, मी तुम्हाला या सांगू इच्छितो की ज्या वेळेस शंकरशहा रघुनाथ शहा व्यासपीठासमोर रावणाचं दहन होत होतं, तेव्हा हा भीमराव केराम तिथं आला. तिथं येऊन तो तुम्हाला RSS वाल्या आणि भाजपवाल्याला म्हणला की तुम्ही जर रावणाचं दहन केलं तर मी प्रभू श्रीरामाचं दहन करतो. अरे, प्रभू श्रीरामाचं दहन करणाऱ्याला पोरे साहेब तुम्ही उमेदवारी देता? मी आजही सांगतो, आणखीन वेळ गेला नाही, आणखीन एक दोन सभा होते. नाईक साहेब, जरा मला एक परवानगी द्या. उद्याच्या सभेमध्ये होणाऱ्या, उद्या परवा होणाऱ्या सभेमध्ये भीमराव केरामाला तुम्ही फक्त एवढाच म्हणाला, मी जसा म्हणलो जय श्रीराम तसा म्हणते का पा, म्हणला तर मग एक मत मी त्याला देतो. नाईक साहेब, म्हणते का पहा तुम्ही. मग तुमचा कुठला हिंदुत्ववाद आला? हा हिंदुत्ववाद कुठला आला? कशाचं हिंदुत्व आलं तुमचं? हिंदुत्व तीन प्रकारचं आहे पोरेजी, तीन प्रकारचं हिंदुत्व. एक ओरिजिनल हिंदू, तुमचा सावकार. कोणता सावकार? सावकार हा ओरिजिनल हिंदू. त्याला हिंदू म्हणजे हिंदूच होतं, दुसरं काहीच जमत नव्हतं. जमत होतं का? नव्हतं. तुमच्याच भाजपवाल्यांनी त्याचं हटलं, पडूनच टाकलं.
हा झाला ओरिजिनल हिंदू. दुसरा हिंदू सेक्युलर हिंदू. सेक्युलर म्हणजे हिंदू म्हणजे मी ज्योतिबा खराटे, मला सगळेच चालते, दलित चालते, मुसलमान चालते, 18 पगड जातीचा बहुजनाचा माणूस. त्याच्यात नाईक साहेब बी आले, हे बी सेक्युलर हिंदू आहे, कारण हिंदू आहेत ना हे बी, रामाची पूजा करतोच ना आपण, बरोबर आहे. आणि तिसरा हिंदू आहे पोहरेजी, डुप्लिकेट हिंदू. अरे, तुम्ही डुप्लिकेट हिंदूला हिंदुत्वावर मतदान मागता? तुम्ही जर खरे हिंदू असाल, सेक्युलर हिंदूला तरी मतदान करा ना कमीत कमी. हे माझं तुम्हाला या ठिकाणचं बांधवांनो आव्हान आहे. अनेक जण पोस्ट टाकतात, हं? हिंदुत्व, हिंदुत्व, हिंदुत्व. उस्मान साहब, आपको कितने काम दिए जी उन्हें? ये देखो, दोस्त है हमारे, बहुत अच्छी बात है, घबराओ मत. तुमको लग रहा उन्हें भीमराव हाउ चुन के आया तो मेरे काम आ जाएगा, नहीं जाता. नाइक साहब का चुनाव चुन के आने वाले, सवाल मत करो, कितने काम आ जाएगी. मग आता काऊन हिंदुत्व नाही आलं भीमराव? आमच्या मित्र उस्मान शेठला 800 कोटीच्या वरे कामं दिले, तेव्हा आता हिंदुत्व कुठे गेलं रे?
आणि 20 तारखेला निवडणुकीला जाताना लक्षात ठेवा. मला सांगा, प्रदीप नायकांचं काय नशीब आहे बघा, नियतीने संकेत दिलाय, विजयाची खूण दाखवली. नंबर 2 विजय आपला. तर तमेन सेन हात जोडलेन जय सेवालाल. आपणेन सकेन विनंती छ की आयेवाळे 20 तारखेन आपणेन प्रदीप नायकेर तुतारी वंजायवाळो मनक्यान मतदान करेर छ. जय सेवालाल. 20 तारखेला जाताना त्या बापाला आठवा, ज्या बापानं आयुष्याची 55-60 वर्ष महाराष्ट्राच्या हितासाठी दिली होती आणि त्या बापाचं पक्ष काढून घेतला, चिन्ह काढून घेतलं आणि गिधाडासारखे भारतीय जनता पक्षाचे दिल्लीतले नेते बघत होते की आता महाराष्ट्र शरण जाईल, आता महाराष्ट्र गुडघे टेकल. पण एक 84 वर्षाचा योद्धा उठला आणि म्हटला, मी झुकणार नाही, मी वाकणार नाही, मी लढणार आणि लढून जिंकून दाखवणार. त्या योद्ध्याचं नाव आदरणीय शरदचंद्रजी पवार. त्यामुळे आपलं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मतदान. तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान म्हणजे माननीय उद्धव साहेब ठाकरेंना मतदान. तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान म्हणजे माननीय राहुल गांधींना मतदान. आणि जाता जाता परत सांगतोय, 2019ला संधी गेली. हा किनवटचा ढाण्या वाघ आहे, तुमच्या सुखदुःखात रोज उभा असणारा माणूस आहे आणि या माणसाने चार वेळा तुमचं प्रतिनिधित्व करत असताना तुम्हाला अभिमान वाटेल असंच काम केलेलं आहे. या माणसाच्या डोक्यावर आता आपल्याला लाल दिवा बघायचा आहे आणि त्यासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरचं बटन दाबून प्रदीप नाईक यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे हात बळकट करा. महाविकास आघाडीचं सरकार येतंय. राज तिलक की करो तैयारी.
जय शिवराय, रामकृष्ण हरी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.